समर्पयामि गुरुदेवाय नमः. प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि.
स्वामी महाराज की उत्तराधिकारी महामंडलेश्वर जगद्गुरु स्वामी शांतिगिरी महाराज की जय.
जय.
महेश्वर.
परमपूजनीय जगद्गुरु बाबा.
एकच राम एकच ध्यान जय जय जनार्दन.
सर्व पुरुषांना विनंती आहे की धन्यवाद करूया. जी विनंती जगद्गुरु तुकोबांनी केली की श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा, शेवटच्या चरणात उपस्थित असणारे सर्व संत वृंद, परमादरणीय आपण आपापल्या जागी या ठिकाणी बसून घ्यावं. हॅलो. बाबाजींना विसरून जीव.
तं थां तिं दुं दौ.
रं प्रां प्रीं प्रूं प्रो.
नं ना. ॐ रं कर्जरभ्याय नमः.
ॐ रं रमन्यमाभ्यां नमः.
ॐ रं रमन्वितभ्याय नमः.
ॐ रं कृष्ण.
धन्नमं धन्नमं.
धम नमः.
त्वां चरण शरणं परमार्थदं जिगणककान्तकमपीशं सर्वणीशं दुर्लभं मन्ये वैकुण्ठप्रियदर्शनम् हंस्वरूप वददच्युतात्मयोगदत्त.
टाळी वाजवून अभिनंदन आपण करू. मनापासून या ठिकाणी धन्यवाद. या ठिकाणी आपण सोबत आदरणीय श्री महंत स्वामी जनेश्वरानंद गिरीजी महाराज, एकदा जोरदार टाळी वाजवून अभिनंदन आपण इथं करू. जरा जरा टाळी वाजवून अभिनंदन. सागर बाबा
कांद्याने भाव खाल्ला. आज आपण सर्व आपला भक्ती भाव.
शरणं प्रपद्ये.
महायोगपीठे तटे भीमरथ्या
वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रे
समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं
परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुदेवो महेश्वरा
गुरु साक्षात परब्रह्म.
तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू
गुरुदेवो जनेश्वरा
गुरु साक्षात जनार्दन स्वामी.
तस्मै श्री ओम जनार्दनाय नमः. तस्मै श्री ओम शांतिगिरिय नमो नमः.
यत्र यत्र स्थितो देवा सर्वव्यापी महेश्वरा यो गुरु सर्व देवांना
सर्वव्यापी महेश्वर यकाराय नमो नमः.
ज्यांना आपण भगवान शिवाचा अवतार मानतो,
ते कोणाच्या जवळ गेलं
शिवयोगी काय शिवयोगी आपण ज्यांना संबोधतो, असे शिवयोगी निष्काम कर्मयोगी ज्यांनी आपल्या सर्वांना झिरो का झिरो होतं का काय केलं, सर्व आपण झिरो होतं ना, मात्र सर्वांना हिरो काय बनवलं, हिरो बनवले, असा ज्यांचा महिमा आहे.
हिरो
आपण सर्वजण की प्रेमाने काय म्हणतो, मातीचे सोने झाले
बाबा तुम्हामुळे,
मुके बोलू लागले
बाबा तुम्हामुळे,
पांगळे चालू लागले, आंधळ्यांना दृष्टी आली, वांज बायांना मुलं झाली, अनेक व्यसनी व्यसनमुक्त झाले.
बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे, बाबा तुम्हामुळे.
असा महिमा बघा ज्या एक थोर शिवयोगी संतांचा, त्या संतांचं अधिष्ठान या भारतमाता आश्रममध्ये महेश्वर का महेश्वरासहित आहे, म्हणजे भगवान शिवासहित आहे. अशा या भगवान महेश्वराचा वर्धापन दिन म्हणजे वार्षिक सोहळा या ठिकाणी आज संपन्न होत आहेत. म्हणून प्रथमतः ज्या बाबांच्या आशीर्वादाने आपण एकत्र आलो अशा बाबांच्या पवित्र चरणी साष्टांग दंडवत करूया. भगवान महेश्वर इतर सर्व देवदेवता ज्यांच्यावर वंदन करूया. या बोकडदराच्या भूमीला वंदन करूया.
हां, विष्णुनगर, हां, शेजारी विष्णुनगर. त्याचप्रमाणे भारतीय वंशाच्या स्वदेशी गोमाता आहेत की नाही, ज्यांना कोणी घेऊन जात होतं, कशासाठी घेऊन जात होतं की नाही, मात्र आमच्या काही गोसेवकांनी त्यांना काय केलं, पकडलं आणि सुटका, आपण सुटका लक्षात घ्या, त्या गोमाची सुटका करून त्यांचा प्राण वाचवला. आणि नुसतं वाचवणं, त्यांची सेवा या ठिकाणी जसं आपण मुलांचा सांभाळ करतो ना, त्याप्रमाणे त्या गोमाती सेवा करणारे सेवक, ज्यांचं नियोजन आमचे जिनेश्वर महाराज यांनी अत्यंत सुंदर रीतीने केलेलं आहे. अशा गोमातेचे चरणीवंदन करूया. तद्वतच या भूमीला वंदन. या सोहळ्यात उपस्थित असलेले संत, एक एक नाव सांगा ना, हां, ज्यांचं कौतुक अनेकांनी आपल्या काही विशेष वाक्याने केलं की नाही. आणि आता या ठिकाणी ज्यांनी हजेरी लावत आहे त्यांचं आगमन झालं होतं, असे आपल्या संत आखाड्याचे साधू समाजाचे राष्ट्रीय अध्यक्ष असलेले श्री श्री 1000 महामंडलेश्वर स्वामी शिवगिरीजी महाराज असे या, आणि त्यांच्या जोडीला असलेले काय गणेशगिरी का गणेशगिरीजी महाराज, अशा ज्या सर्व महाराजांनी या ठिकाणी उपस्थित राहून या सोहळ्याची शोभा वाढवली. आणि बाबाजींना आनंद दिला, काय दिला बाबाजींना आनंद दिला, आनंद दिला. अशा सर्व या संत महंतांचं जरा वर हात करून जोरदार अभिनंदन या ठिकाणी. बघा, श्रावण महिना जो अत्यंत पवित्र मानला जातो. अनेक प्रकारचे लोक या जगामध्ये आहेत, मात्र आपल्या भारतामध्ये विशेष वर्ग की ह्या महिन्यामध्ये पथ्य पाळतात. का इतर महिन्यामध्ये त्यांचा कार्यक्रम चालू होतो की नाही, म्हणजे कमीत कमी या श्रावण महिन्यात तरी काय करते पथ्य पाळतात. असा अत्यंत पवित्र श्रावण महिना आणि त्याचा चौथा काय, मग चौथा सोमवार, किती सोमवार? चौथा फार महत्त्वाचा, तसं तिसरा चौथा आहे महत्त्वाचा. जर तुम्ही बोलता बोलता म्हणजे तुमची चौथी आहे का मध्ये की मग तुम्ही काय म्हणत्या, भांडता भांडता काही बोलता ना काही ते वाक्य चौथी, असं चौथा का चौथा म्हणजे 4 नंबरचा या महिन्यात चौथा सोमवार. आणि या सोमवारच्या पर्वकालावर जो वर्धापन दिन या ठिकाणी संपन्न होत असताना जी सांगता सोहळा होत असताना पूर्णाहुती या ठिकाणी संपन्न झाली. ज्या यजमानांनी आणि गुरूंच्या भगवत मंत्रघोषामध्ये अनेक देवतांचं पूजन केलं, महेश्वराचंही पूजन केलं, त्याच्या कार्यक्रमात झालं. असं यजमान आणि गुरु ब्राह्मण त्यांचंही टाळी वाजून आपण या ठिकाणी अभिनंदन करूया.
शिवलीला हां अमृत शिवला पारायण झालं, त्यांची कथा वाचक कोण? फक्त पारायण. हां, पारायण ज्यांनी ज्यांनी जे जे पारायण बसले भगवान शंकराचं चरित्र ज्यातून आपण ऐकलं किंवा वाचलं, अशा पारायण करणाऱ्याही शिवभक्तांचं टाळून त्यांचं अभिनंदन या ठिकाणी आम्ही करूया. अनेक माता भगिनी उपस्थित बघा, त्याप्रमाणे अनेक बाबांच्या कार्यामधले रथी मामत रथी महारथी म्हणून असेल तसे आपल्या तालुक्याचे आपले कमलाकर आहे ना, हे सोहळ्याचं आयोजन केले आहेत, अशा लाखलगावकरांचे टाळी वाजवून आपण अभिनंदन करू. त्याचप्रमाणे सर्व महिलांनी लक्षात घ्यायचं आहे की बघा बाबाजींच्या मातोश्री कोण? मासा माता. किती बघा बाबाजीने जीवला बरं का, कारण ते बाजीराव पाटील फार खोडकर म्हणजे फार तामशी तामशी बघा. आणि त्यांना वाटायचं की आपल्या कुळातला संन्यासी होणं, साधू होणं ही आपल्या कुळाला काही नाही, बट्टा आहे बरं का. त्यांना बट्टा वाटायचं, काय वाटायचं बरं का, ते बाजीराव पाटलाला काय वाटायचं म्हणे आपल्या कुळात जन्माला येऊन पाटील कुळाला बट्टा लावणार म्हणे हा साधू होऊन राहिला म्हणे, लक्षात घ्या हे बरोबर नाही. म्हणून भयंकर त्रास बघा बाबाजींना द्यायचे बरं का. मग आता मासामात्या काय करायचे मग बघा त्याला बाबाजींना काय चोरून लपून बघा, लपून जपून बसवायचे, लक्षात घ्या, जेणेकरून बाजीराव पाटील का त्रास होणार नाही. आणि म्हणून बघा काय प्रेम बघा बाबाजींचं आपल्या मातोश्री होत, लक्षात घ्या. ज्याला कोलेवाडी येथे बघा सुंदर सोहळा त्या गावकऱ्यांनी संपन्न केला आणि त्या कार्यक्रमामध्ये बाबाजी प्रवचन करायचे. प्रवचन ज्याला बाबाजींना बघा आपल्या मातोश्रीची आठवण झाली. कोणाची आठवण झाली? बोलता बोलता बाबाजींना सहज आठवण झाली मासामातेची. तर बघा आठवण झाली काय बघा अंगावर रोमांच उभे राहत बघा. तर बाबाजींच्या बघा डोळ्यातून काय झालं होतं मग आसुरा आसुरा लक्षात किती प्रेम बघा माते विषयी बाबाजीचं होतं. कारण बाबाजी ज्यावेळेला म्हटले मातोश्रीला म्हणे आई मला आता मला पर घर सोडून जायचं, मला परवानगी दे बरं का. त्याला मातोश्री काय म्हटलं होतं, मासाला काय म्हटलं होतं ना, म्हणे जना माझ्या जीवा जीव आहे
तोपर्यंत
तुला घर सोडून जाता येणार नाही. अशी गळ घातली कोणी आईने बरं का. आणि तो शब्द बघा बाबाजींनी अखेरपर्यंत पाळला, लक्षात घ्या. असं आईचं प्रेम काय असतं, बापलं आपलं आई आणि लेकरू आपण होतं ना, बाबा तू माझे लेकरू की नाही, या माध्यमातून मग एकदम कडवं होतं ना, लक्षात घ्या.
बाबाजींचा आदेश आहे, आईसाठी या ओळी समर्पित आहे. जे प्रेम माऊली आपल्या लेकरांवर करते तेच प्रेम बाबाजींनी सर्व शिष्यांवर नेहमी केलंय. आई काय असते? लंगड्याचा पाय असते, धरणीची ठाय असते, वासराची गाय असते, लेकराची माय असते, दुधावरची साय असते. त्या आईसाठी या ओळी. बाबा
तुम्हा कसा विसरू, तुम्हाय मी लेकरू. बाबा तुम्हा कसा विसरू स्वामी, तुम्हाय मी लेकरू. बाबा तुम्हा कसा विसरू स्वामी, तुम्हाय मी लेकरू. तुम्हाय मी लेकरू बाबा, तू गाय मी वासरू. बाबा तुम्हा कसा विसरू स्वामी, तुम्हाय मी लेकरू. तुझी नामे अनुष्ठान करू, तुझी नामे जप तप करू, जनार्दन आमुचे गुरु. बाबा तुम्हा कसा विसरू स्वामी, तुम्हाय मी लेकरू. बाबा तुम्हा कसा विसरू. सर्वांनी शेवटपर्यंत हात वर करा जरा बोला. बाबा तुम्हा कसा विसरू स्वामी, तुम्हाय मी लेकरू.
तर जोरदार टाळी वाजवा, राहुलजीचा आपण अभिनंदन करूया. इथं जेवढी बसलेली बघा, त्या प्रत्येकामध्ये काही ना काही दडलेले बरं का, लक्षात घ्या. कारण बाबांना कधी बघा, अशी काही काही व्यक्ती जर बाबांना दिसली नाही एक एक बरं का, काही विशेष बघा अट्रॅक्शन किंवा विशेष बघा बरं का,
आनंद.
ते याचं वर्णन ते काही शब्दात त्याचं वर्णन करता येत नाही बघा. असे काही या ठिकाणी महाराजांमध्ये असतील किंवा भक्तामध्ये असतील की त्यांना बघा, त्यांना पाहिल्यानंतर ऑटोमॅटिक बघा जसं ना लोह चुंबक असतं, लोह चुंबक ते लोखंड कसं आकर्षित जातं बघा, तसंच बघा या या ठिकाणी परिस्थिती बघा बाबांची होत असेल असं. जसं समजा आता शिंदे साहेब दिसले बघा किंवा गोसाई दिसले, आणि आपले दिलीपराव दिसले, आमचे काशी ताजी बघा, मग जनेश्वर बाबा दिसले बरं का, आपले परमेश्वर बाबा दिसले बघा, किंवा ब ब ब बाबा, त्यांना बौर बाबा म्हणते ना वासुदेव बघा बघा भगवंतांनी बघा या प्रत्येकामध्ये काहीतरी बघा बरं का रहस्य बघा काहीतरी बघा देणगी बघा भगवंत दिली लक्षात घ्या. आणि म्हणून खरोखर बघा या ठिकाणी जे बघा उपस्थित आहेत खरोखर अशा भक्तांना धन्यवाद दिले ते कमीच कमीच पडतील. आणि मग आजच्या या पर्वकालावर या सगळ्याचं नियोजन सुंदर बघा रांगोळ्यावाल्या रांगोळ्या काढल्या की ज्याला जी सेवा दोन्ही दोन्ही होतात त्यांचे टाळी वाजून आपण बघा अभिनंदन. असं एक छोटासा मुद्दा बघा आपण या ठिकाणी घेऊ आणि बाबांच्या आर्थिक जाऊ लक्षात बघा बाबाजींनी आपल्याला कोणतं लावलं वेड लावलं? शिवभक्तीचं. कोणतं वेड लावलं?
शिवभक्ती.
बघा शिवभक्तीचं वेड बघा बाबांनी लावलं लक्षात घ्या. म्हणून बाबाजी काय म्हणायचे, ज्याने शिवभक्ती नाही केली
त्याची माय व्यर्थ श्रमली.
ज्याने शिवभक्ती नाही केली
त्याची माय व्यर्थ श्रमली.
असं एका वाक्यात बघा शिवभक्तीचं महिमा बघा बाबाजी सांगायचे. नवे नवे बाबाजी बघा सुद्धा सुद्धा आपल्या जन्मभर आयुष्यामध्ये काय केलं, अनेक शिवालयांचा जीर्णोद्धार केला, काही नवीन शिवालयाची निर्मिती केली लक्षात घ्या. आणि तेही बघा RCC नाही दगडामध्ये, तुम्ही एका दगड मंदिर बांधवा बघा, मात्र काय करा असे कॉन्ट्रॅक्ट देऊ नका, बिगर कॉन्ट्रॅक्ट तुम्ही काय बघ बिगर कॉन्ट्रॅक्ट दिल्याचं एखादं मंदिर बांधवा का तुमच्या लक्षात येईल. जसं म्हणता ना तुम्ही लोक म्हणता ना लग्न म्हणत्या करून पाय आणि घर म्हणते बांधून पाय की नाही, तसं मंदिरसुद्धा मध्ये बांधून पाय. आणि म्हणून त्या अनुषंगाने आज या ठिकाणी बघा बाबांना अतिशय आनंद होत असताना की बाबाजी काय सांगलो काय सांगलो लक्षात घ्या. भगवान शिवाचा महिमा तर शिवपरी बरं का सहज बाबाजी कधी जर मूडमध्ये आले ना मग सुवर्ण वर्ण करायचे. म्हणे भाऊ इथं पार्वतीने शंकर फिरत होते बरं का, बरं काय म्हणायचे शिवपुरी बघा शिवपुरी असे. आणि त्या सगळ्या संगणनामध्ये बघा संगणनात एकदा काय म्हणले, म्हणे भाऊ इथं महादेवाने महादेव कोणामागे पळाले होते म्हणे, कोणामागे होते? पार्वती मागे बरं का. पार्वतीने बघा भिलनी कोणतं भिलनीचं शृंगार केला कोणाच, पार्वतीने कोणाचा शृंगार केला होता? भिलनीचं बघा त्या संघर्षामध्ये शृंगार. आणि मग अशा रीती बघा महिमा त्या शृंगारनाराचा बघा बाबाजी सांगायचे.
मूड आहे का मग? का मूडमध्ये असतं बाबाजी काय काय सांगायचे <laughs> असं. म्हणून अशा रीतीने आज की बाबाजी बघा आपल्या प्रवचनामध्ये एक जो महत्त्वाचा बघा सर्व मनुष्यासाठी किंवा सर्व भक्तांसाठी, महिलांसाठी जो अत्यंत बघा महत्त्वाचा विषय बाबांनी सांगितला आहे, त्याचा मग त्याच्याकडे आपण जरा विचार करूया. किंवा काय बघा बाबाजींनी शिवभक्तीचा सांगताना एक बघा सुंदर प्रसंग बघा, एक उदाहरण दे बघा, कथा सांगितली, कथा बघा एकदम छोटीशी कथा बाबाजींनी सांगितली. काय कथा सांगितली बाबाजींनी? म्हणे कात्यायन नावाचे मुनी होते. कोणते मुनी होते? कात्यायन नावाचे मुनी बघा. आणि त्या कात्यायनाच्या मुनीने काय केलं, 100 वर्ष पायाच्या एका अंगठ्यावर तपश्चर्या केली. किती वर्ष? आणि ती कशावर?
पायाच्या एका
आपल्याला का किती किती तुम्ही किती तास बसू शकता तुम्ही बसून बसून, आहे की नाही? मग आता बाबांना स्वामींनी वाटतं बघा, आता आपल्या त्र्यंबकेश्वरला कार्यक्रम झाला ना, काही काही बघते ना काय 12-12 13 तास तास किती एकदा बघा त्यांनी आसन मांडलं ना, आणि जे का लुंगी बघा बरं का, आमच्या विवेकानंदांनी आव्हान केलं होतं, आव्हान ज्यांच्या दम सामर्थ्य असं त्यांनी काय करायचं, एकदा बसलं का पाहू म्हणे आपण बरं का कोणत्या ठिकाणी जास्तीत जास्त वेळ बघा जपाला बसू शकतो बरं का. खरोखर विक्रम का काही भक्तांनी केला. जे सकाळी बघा 8 वाजता बसले ना, काय काही 8ला बसले, काही 9 वाजता बसले का, जे एकदा आसन बघा घालून बसले जपाला अनुष्ठानामध्ये, तर ते कधी होते रात्री 8 वाजेनंतरच, म्हणजे 12 तास. जर टाळी वाजवायला लक्षात येऊ त्या भक्ता लक्षात, 12 तास एकाच जागेवर बसून कंटिन्यू जप करणं ही साधी गोष्ट लक्षात. तुम्ही लगेच ट्राय करू मग तुम्ही समजा लक्षात येईल. आणि म्हणून कात्या नावाच्या मुनी किती वर्ष तपश्चर्या केली? 100 वर्ष तपस्या. ती कशासाठी का कशासाठी केली मग कशासाठी केली लक्षात घ्या. कात्यानाच्या मुनी तपस्या कशासाठी केली? या जगामध्ये सर्वात श्रेष्ठ धर्म कोणता? बरं का, कोणता प्रश्न होता यांच्या मनामध्ये?
या जगातील सर्वात श्रेष्ठ धर्म कोणता?
हां बरं का, बोकडदऱ्यामध्ये नाही, निफाड तालुक्यात नाही, नाशिक जिल्ह्यात नाही, महाराष्ट्र राज्यात नाही, भारतात नाही, अशा खंडात नाही, तर ऑल वर्ल्ड, संपूर्ण जगात सर्वात श्रेष्ठ धर्म कोणता?
या जगात
या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी बरं का, कशासाठी? या जगात सर्वात श्रेष्ठ धर्म कोणता या प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी बघा त्यांनी तपश्चर्या केली. किती वर्ष? 100 वर्ष. ती कशी केली? पायाच्या अंगठ्यावर. तरी भगवंत भेटले नाही. भगवंताने आकाशवाणी काय केली? आकाशवाणी केली बघा. आकाशवाणीमध्ये काय सांगितलं त्या कात्यायन मुनींना? म्हणे कात्यायन मुने, सरस्वती नदीच्या काठावर सारस्वत मुनी राहतात म्हणे. कोणत्या नदीच्या काठावर?
सरस्वती नदीच्या काठावर सारस्वत नावाची मुनी राहतो मुनी म्हणे, त्यांच्याकडे जा, ते तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतील बरं. असं कोणी सांगितलं? भगवंताने बघा आकाशवाणीच्या माध्यमातून. आणि मग ते कात्या नावाचे मुनी आपलं तप विसर्जन करून सांगता करून कुठे गेले? सारस्वत मुनीकडे गेले, ज्यांचा आश्रम कुठे होता? सरस्वतीच्या काठावर. आदर तिथं स्वागत वगैरे त्या ठिकाणी कात्यानाच्या मुनीचं कोणी केलं? सारस्वत मुनीने केलं. असा बसायला आसनं दिली बघा. आणि आसनं दिल्यानंतर प्रश्न केला कोणी? सारस्वती प्रश्न काय सारस्वती प्रश्न केला कात्यान म्हणजे कात्यान म्हणे आपण का आलात? सारस्वती काय विचारतायत? आपण का आलात म्हणे, असा प्रश्न सारस्वती मग त्या कात्यानांच्या मुनीनं केला. त्या कात्यामुनी सांगितलं त्यावेळेला म्हणे मला भगवंतांनी आपल्याकडे पाठवलं म्हणे. कोणी पाठवलं? कशासाठी पाठवलं म्हणे? मग त्या बघा त्याने प्रश्न विचारला. कात्यांच्या मुनी काय प्रश्न विचारला म्हणे? सारस्वत म्हणे या जगात सर्वात श्रेष्ठ धर्म कोणता? काय विचारलं?
या जगातील सर्वात
या जगात सर्वात श्रेष्ठ धर्म कोणता असा प्रश्न ज्यावेळेला विचारला त्याला उत्तर बघा सारस्वतीने काय दिलं ऐका, लक्षात घ्या. काय उत्तर सारस्वत मुनीने दिलं? सारस्वत काय उत्तर देत आहेत म्हणजे कात्यान म्हणे माझ्या मातेने मला जो उपदेश केला. काय म्हणतात सारस्वत मुनी? म्हणे कात्यान म्हणे माझ्या मातेने मला जो उपदेश केला म्हणे तो मी आपल्याला सांगतो बरं का. काय उपदेश केला म्हणे माझ्या मातेने मला? म्हणे भगवान धर्माचं नाव ऋषभ आहे. काय भगवान धर्माचं नाव काय? ऋषभ म्हणजे नंदिकेश्वर आहे. अशा ऋषभावर, आता नंदिकेश्वरावर कोण बसतं? भोळा महादेव. कोण बसतं?
भगवान शिव.
अशा ऋषभावर कोण बसलेले आहेत? भगवान शिवशंकर बसलेले आहेत. अशा शंकराची काय, अशा महादेवाची पूजा भक्ती करणं हा श्रेष्ठ धर्म सांगितलं. लक्षात घ्या. काय बघा बाबाजींनी महिमा शिवाचा आपल्याला सांगितलं लक्षात. तिथं ते म्हणले का इस्लाम श्रेष्ठ आहे का जैन का ख्रिश्चन का हिंदू का बौद्ध नाही की? असा कोणत्या धर्माचा त्या ठिकाणी उल्लेख करण्यात आला नाही. तर कोणता धर्म श्रेष्ठ सांगितला? कोणता श्रेष्ठ धर्म सांगितला?
शिवपूजन.
म्हणून बघा ज्यांनी ज्यांनी आज काय आजच्या पर्वकालावर भगवान शंकरा तसं महेश्वर की तिकडे बाणेश्वर की तिकडे बघा त्र्यंबक राजा की असे अनेक बघा शिवालय आहेत. जे जे बघा आज शिवालयामध्ये गेले जाऊन त्यांनी काय केलं, श्रद्धा भावपूर्वक अभिषेक केला असेल, दोन थेंब पाणी बघा अर्पण केलं असेल, बेलाचं पान असेल, हार असेल, पुष्प फळा फुल असेल, ज्यांनी बघा भगवान शंकराची पूजा केली, काय केली, पूजा केली. जर टाळी अशा भक्तांचा आपण अभिनंदन बघा.
म्हणून बाबाजी काय म्हणायचे, ज्याने शिवभक्ती नाही केली
त्याची माय व्यर्थ श्रमली.
ज्याने शिवभक्ती नाही केली
त्याची माय व्यर्थ श्रमली.
अशा रीती बघा भगवान शिवाचा महिमा बाबाजी आपल्या अनेक वेळा बघा प्रवचनावर सांगितलं आहेत. म्हणून आता या ठिकाणी आपण काय करूया की हां वरात आपण भजन, आता जे भजन कोणी कोणी केलं बघा, भगवान शंकराने हलाल घेतलं होतं ना, मग ते वीज बघा भगवान शंकराने घेतलं समुद्र मंथनातून निघाल्यानंतर, कारण ते कोणीच घेत नव्हतं ना, आणि ते कंठात धारण केलं. भयंकर आग झाली बघा भगवान शंकरांची. आणि मग देवांनी काय केलं बघा बघा, ते हलाल विष शांत होण्यासाठी कशा कशाला धारण केलं, कशा कशाला धारण केलं? हां नाही नाही, ते विष शांत व्हावं म्हणून कोणाकोणा धारण केलं?
नागराज.
नागराज गळ्यामध्ये काय घातला?
नाग.
थंड बघा, थंड असतो लक्षात, थंड बघा, नागराला धारण केलं. आणखी
डोक्यावर
हां कपाळी भाल भाल, कपाळी काय धारण केलं? हां मस्तकावर काय धारण केलं? गंगा मैया. तरी काही बघा ती आग शांत झाली मग बघा ती भगवान शंकराच्या कशाने शांत झाली?
नाही. राम नाम.
भजनाने, भजनाने. बरं लक्षात घ्या, जे भजन कोणी केलं? भगवान शंकरांनी केलं. जे भजन कोणी केलं? हनुमंतरायांनी केलं. बरं का, ते भजन आपण या सर्वांना आपल्या सर्वांना करावं, वरात करा. प्रेम मुदित मन से कहो राम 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 सीता राम राम राम.
प्रेम मुदित मन से कहो राम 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 सीता राम राम
प्रेम
सीता राम राम प्रेम मुदित मन से कहो राम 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 सीता
राम राम
राम राम राम सीता राम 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 सीता राम राम राम
राम राम राम राम राम राम राम राम सीता राम राम राम
बोलो बोलो रे भाई, जय श्री राम.
राम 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 सीता राम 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 सीता राम राम राम
राम राम राम सीता राम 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 सीता राम राम राम
राम राम राम राम राम राम राम राम राम सीता राम राम शंभो.
राम राम सीता राम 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 सीता राम राम
प्रेम मुदित मन से कहो राम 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 सीता राम राम.
प्रेम मुदित मन से कहो राम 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 सीता राम राम राम.
राम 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 सीता राम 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 सीता राम राम.
अनेकांना कधी आनंद होतो माहिती आहे का? एखादी आवडीची वस्तू भेटली की, जसं बायांना कधी आणि आनंद होतो, नेसायला साडी, फिरायला गाडी आणि राहायला माडी भेटली का बायांना आनंद होतो. तसं बरं का बाबांना कधी आनंद होतो, बाबांना कधी आनंद होतो? जर तुकाराम म्हणता तुका माहिती पाहिजे गाड्या गावाळाचं
जाते काम नाही.
मग बाबांना कधी आनंद होतो बरं का? जसे जनेश्वर महाराज दिसले भेटले किंवा विवेकानंद भेटले, परमेश्वर बाबा भेटले, असे महाराज बाबा भेटले, बाबांना काय होतो?
आनंद.
काय होतं? म्हणजे टाळी वाजवणार. देख के क्या खुशी, क्या किसके देखो किसी का खुशी होती है, किसी को क्या होती, ऐसी बात को अलौकिक है. ठीक है, एक बार और फिर आप बाबा को ज़्यादा खुशी इस बात की है, या जो गौ की सेवा हमें सब गौ सेवा कर रहे हैं, उसको मरण क्या है, जो उनको कत्ल करने के लिए लेके जा रहे थे, उनको पकड़ के उनको यहाँ जो छोड़ा दिया या लेकर सेवा कर रहे. फिर एक बार उनके लिए जरा जोर से ताली बजा के उनका धन्यवाद. ओम पूर्णमदः पूर्णमिदं
पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु, मा कश्चित् दुःखमाप्नुयात्. हरि ओम शांती शांती शांती.
शांती.